नमस्कार मित्रांनो, सगळे डॉक्टर, हेल्थ वर्कर, तुमचं प्रेम, शुभेच्छा यामुळे पवार साहेबांची तब्येत आता खूप चांगली आहे. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे रुबी हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर, हेल्थ वर्कर यांचे आभार मानते. पवार साहेबांची तब्येत चांगली आहे. पाच दिवसांच्या कोर्स नंतर त्यांना सुट्टी देण्यात आली आहे, अशी माहिती सुप्रिया सुळे यांनी दिली. सुनेत्रा पवारांच्या प्रश्नावरही सुप्रिया सुळे बोलल्या, वहिनींवर आता नवीन मोठी जबाबदारी आहे, त्यामुळे एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात अश्रू अशी माझी परिस्थिती आहे, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. वहिनी उपमुख्यमंत्री झाल्याचा आनंद आहे, पण दादा नसल्याचं दुःख आयुष्यभर राहील. ही प्रेमाची नाती असतात, टाइम हिल्स असं म्हणतात, पण दादा नसल्याचं दुःख आयुष्यभर राहील, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. एवढंच नाही तर आमच्या सगळ्या बहीण भावाचं दादासोबत जे नातं होतं, आमच्या बॅचमध्ये एवढ्या लहान वयात दादा ज्या पद्धतीने गेला, दादाचं जाण्याचं वय नव्हतं. इतक्या वर्षात दादाला कधी थकलेला, आजारी बघितला नाही. आज दादा आपल्यात नाही हे खरं वाटत नाही, असं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. एवढंच नाही तर विमान अपघाताच्या चौकशीबद्दल बोलल्या की मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे, सविस्तर चौकशी होईल, असं त्यांनी म्हटलंय. रोहितची अस्वस्थता साहजिक आहे. मुलांना असं वाटतं, त्यांना अनेक प्रश्नांची उत्तरं सापडत नाही. रोहितने जे प्रश्न मांडलेत असे अनेक प्रश्न त्याच्या मनात आहे. त्याने त्याची भावना पारदर्शकपणे मांडली. मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे, पारदर्शकपणे चौकशी होईल, आपण त्याची वाट पाहू, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी रोहित पवार यांच्या चर्चांना एकंदरीतच पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.